न्यू पाचापेठ येथील लाल बहादूर शास्त्री प्राथमिक शाळेत यावर्षी शाळेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सन्मती ज्ञान प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री सूर्यकांत शहा, संस्थेचे सचिव अजितनाथजी उपाध्ये, संस्थेचे विश्वस्त बाहुबलीजी उपाध्ये, देवेंद्रजी शेटगार, भरत उपाध्ये, अनिलजी जमगे हे पदाधिकारी उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.
शाळेच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती नूरजहां शेख तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती दर्शना उपाध्ये, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य यांचीही उपस्थिती होती. या प्रसंगी संस्थेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप व खाऊ वाटप करण्यात आले.
Snow Music Studio.
तसेच विविध स्पर्धेत क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध विषयावर आधारित शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन भरवले होते.
Snow Music Studio.
प्रत्येक शैक्षणिक साहित्याचे महत्त्व, उपयोग विद्यार्थ्यांनी अतिथींसमोर व्यक्त केले. संस्था वर्धापन दिनानिमित्त तसेच लाल बहादूर शास्त्रीजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांनी भाषणे व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
Snow Music Studio.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेवती डहाळे यांनी केले, तर आभार सुनीता वसाळे यांनी मानले.
Snow Music Studio.